या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रायटर जावेद शेख यांचे beauty palace, imitation jewellery, bangles, cosmetics व इतर बरेच काही एकाच ठिकाणी. पत्ता ट्विंकल स्कूल समोर, किडवाई चौक, सोलापूर. खास रमजान निमित्त धमाका ऑफर, प्रत्येक वस्तूवर तब्बल पन्नास टक्के डिस्काउंट. सोलापुरातील एका वृद्ध आरोपीस मरेपर्यंत जन्मठेप व दहा हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावण्यात आली. सदर प्रकरणातील हकीकत अशी की दिनांक सोळा मार्च दोन हजार एकवीस रोजी यातील फिर्यादी हा दुपारी अडीच वाजता त्याच्या वडिलासोबत कपड्याचा बाजार करून घरी परतल्यावर जेवणखाण करून ऊसाचे पिकाला पाणी देण्यासाठी वस्तीच्या जवळ गेला. त्यावेळी त्याची पत्नी, मुलगी व मुलगा असे घरी होते. दुपारी तीन वाजताच्या सुमारास त्याची पत्नी जनावराचा चारा कापून त्याच्या शेजारी राहणारा दशरथ महादेव शेळके याच्या घरासमोरून जात असताना तिने फिर्यादीला मोठ्याने ओरडून आपल्या मुलीस दशरथ हा काम करीत आहे, या पळा, लवकर या असे सांगितले. फिर्यादी लगेच पळत दशरथ याच्या घरासमोर आला. त्यावेळी दशरथ हा वरचा शर्ट काढलेल्या अवस्थेत होता व फिर्यादीची मुलगी वय तीन वर्ष सहा महिने ही पलंगावर उघड्या अवस्थेत झोपलेली दिसली. म्हणून फिर्यादीच्या पत्नीने आरोपी दशरथ यास तुला अक्कल आहे काय, तू मुलीला काय काय करीत होतास असे म्हणून शिवीगाळी करीत असताना दशरथ हा तिथून बाहेर आला. फिर्यादी व त्याच्या पत्नीने मुलीस तू येथे कशाला आलीस अशी विचारपूस करीत असताना मुलीने हातवारे करून व तोंडाने अडखळत बोलून बाबाने मला खाऊ देतो असे सांगून घरात बोलावले व पलंगावर बसवून माझ्या अंगातील कपडे काढून झोपवून त्याने माझ्यावर शारीरिक अत्याचार केला असे सांगितले. त्यानंतर फिर्यादीने सदरचा प्रकार त्याच्या भावकीतील लोकांना सांगून फिर्याद दिली. सदर प्रकरणाची सुनावणी श्रीमती संगीता शिंदे, जिल्हा व सत्र न्यायाधीश तीन, सोलापूर यांच्या न्यायालयात झाली. सदर प्रकरणात सरकार पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत यांनी काम पाहिले. जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी आरोपीने फिर्यादीच्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचा वैद्यकीय पुराव्याद्वारे तसेच फिर्यादी, फिर्यादीची पत्नी व त्याची अल्पवयीन मुलगी यांच्या साक्षी पुराव्याद्वारे अपराध सिद्ध केला. तसेच आरोपीने केलेले कृत्य हे माणुसकीला काळीमा फासणारे आहे, त्यामुळे आरोपीस जास्तीत जास्त कठोर शिक्षा करावी असा युक्तिवाद केला. सदर प्रकरणात सरकार पक्षातर्फे एकूण नऊ साक्षीदार तपासण्यात आले. यामध्ये फिर्यादी, फिर्यादीची पत्नी, अल्पवयीन पीडित मुलगी, वैद्यकीय अधिकारी, घटनास्थळ पंच, कपडे जप्ती व तपासी अंमलदार यांची साक्ष महत्त्वपूर्ण ठरली. सदर आरोपीस न्यायालयाने दोषी धरून आरोपीस भादवी कलम तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर दोन जे, तीनशे शहात्तर अ ब तसेच बाललैंगिक अत्याचार कलम चार, सहा, सात व दहा अन्वये दोषी धरून आरोपीस मरेपर्यंत जन्मठेप व रुपये दहा हजार दंडाची शिक्षा सुनावली. दंड न भरल्यास सहा महिने कैदेची शिक्षा सुनावली. या कामी आरोपीतर्फे ॲडव्होकेट धनंजय माने यांनी काम पाहिले, तर कोर्ट पैरवी म्हणून पोलीस उपनिरीक्षक विजयकुमार जाधव यांनी काम पाहिले व प्रभारी अधिकारी ए पी आय उदार यांनी सहकार्य केले.